पंढरपूरची जी काय वारी ही संतांना आवडणारी गोष्ट आहे. ज्ञानोबाराय तर सांगतात, पतिव्रते जैसा भ्रतार प्रमाण तैसा नारायण आम्हापरी. पतिव्रतेला तिचा पती जेवढा अत्यंत प्रिय असतो तेवढं संत सांगतात की आम्हाला तो देव तेवढा प्रिय आहे. ही संतांना आवडणारी गोष्ट आहे. लोभ्या माणसाला धन किती आवडतं? त्याच्या जीवापेक्षा जास्त आवडतं, बरोबर आहे की नाही? म्हणजे लोभ्या माणसाला धन जेवढं आवडतं तेवढं साधू संतांना तो देव आवडतो. ही साधू संतांची आवड आहे. पण देवाला काय आवडतं तेच नाथ महाराज.
आवडे देवासी तो ऐका प्रकार, आवडे देवासी तो ऐका प्रकार,
आवडे देवासी तो ऐका प्रकार, आवडे देवासी तो ऐका प्रकार.
नामाचा उच्चार, नामाचा उच्चार रात्रंदिवस. तुळसी माळ गळा गोपी चंदन टिळा, तुळसी माळ गळा गोपी चंदन टिळा.
नामाचा उच्चार, नामाचा उच्चार, आ, आ, तुळसी माळ गळा गोपी चंदन टिळा, तुळसी माळ गळा गोपी चंदन टिळा. आवडे देवासी तो ऐका प्रकार, आवडे देवासी तो ऐका प्रकार,
आवडे देवासी तो ऐका प्रकार, आवडे देवासी तो ऐका प्रकार.
नामाचा उच्चार रात्रंदिवस, नामाचा उच्चार रात्रंदिवस. तुळसी माळ गळा गोपी चंदन टिळा, तुळसी माळ गळा गोपी चंदन टिळा.
नामाचा उच्चार रात्रंदिवस, नामाचा उच्चार रात्रंदिवस.
तुळसी माळ गळा गोपी चंदन टिळा, तुळसी माळ गळा गोपी चंदन टिळा.
आवडे देवासी तो ऐका प्रकार, नामाचा उच्चार रात्रंदिवस. रात्रंदिवस भगवंताचं नामचिंतन करणं ही देवाला आवडणारी गोष्ट आहे.
बरं का? म्हणून परमार्थ करत असताना माणसानं सवडीनं नाही तर आवडीनं परमार्थ केला पाहिजे. निजधर्म हा चोखडा, नाम उच्चारी घडोघडा. आपला हा जो काही संप्रदाय आहे तो भजनप्रिय संप्रदाय. तुका म्हणे ते भजन प्रमाण काय थोरपण जाळावे. जरा पुढे जाऊन बोलू, कीर्तनाला तेवढी किंमत नाही तेवढी भजनाला किंमत आहे. ज्ञानोबाराय सांगतात की भजनानेच तुमचा उद्धार होतो. म्हणतात ना, जैसे शरीर के लिए भोजन आवश्यक है वैसे आत्मा के लिए भजन आवश्यक है. जसं शरीराला भोजनाची गरज आहे तसं या आत्म्याला भजनाची गरज आहे. म्हणून परमार्थ करत असताना माणसानं आवडीने परमार्थ केला पाहिजे. मी तर प्रत्येकाला सांगल बरं का पुरुष मंडळी, तुम्हाला काय व्यसन करायचे ते करा, बाटलीनं नाही टँकरनं दारू प्या. आणि सगळ्या नशा करून झाल्याच्या नंतर आमच्या परमार्थाची नशा करा. एकदा का माणूस या नशेत लागला ना, ऐका ना, शराब से शराब पीने से क्या फायदा, शराब से शराब पीने से क्या फायदा, शाम पियोगे तो सुबह उतर जाएगी. जिंदगी में एक बार हरि का नाम लिया तो पूरी जिंदगी बदल जाएगी. एक नशा आहे. टाळ्या वाजवायच्या तर मनापासून वाजवा. <coughs> ज्ञानोबरांच्या तुकोबरांच्या सोहळ्याला जर तुम्ही गेले ना, 80 वर्षाचा म्हातारा असू द्या, फक्त ज्ञानोबाराया तुकोबाराया असं जरी म्हटलं तरी 70 वर्षाचा म्हातारा असं नाचतं की 16 वर्षाच्या पोराला लाजवतं. इतकी ताकद भगवंताच्या नामात आहे. मुळासहित पापाचं जर खंडन करायचं असेल तर ज्ञानोबरांचा हरिपाठ आपल्याला सांगतो की हरी उच्चारणी अनंत पापराशी जातील लयाशी किंवा नामसंकीर्तना साधन पै सोपे घेता नाम विठोबाचे.
जातील लया शिक्षणावा जळतील पापी जन्मांत पर्वत घेता नाम, घेता नाम विठोबाचे पर्वत जळते पापाचे, पर्वत जळते पापाचे. घेता नाम, घेता नाम
घेता नाम वाचे पर्वत जळतील पापाचे, पंचपातकांच्या कोडी नामे जळता न लगे घडी.
जळती पापाचे.
इतकी ताकद भगवंताच्या नामात आहे. बरं का महिला मंडळ, मी सांगते तेवढं फक्त 2 महिने एका मंत्राचा जप करा. कीर्तन ऐकताय ना पाठीमागचे? मी सांगते तेवढं 2 महिने एका मंत्राचा जप करा. तुमच्या नवऱ्यानं नाही दारू सोडली तर तिथून पुढं काही काही जण तर म्हणतील, बाई तुझं कीर्तन राहू दे बाजूला, आधी मंत्र सांग. ऐका ना, आपला हा जो काही संप्रदाय आहे तो वारकरी संप्रदाय, आणि वारकरी संप्रदायाचा एकच मंत्र आहे, तो म्हणजे
रामकृष्ण.
मोठ्याने सांगा, रामकृष्ण हरी. महिला मंडळ, स्वयंपाक सुरू झाल्यापासून तुमच्या तोंडाला काही काम असतं का? बरं मला सांगा, स्वयंपाक करायला तुम्हाला रोज किती तास लागतात स्वयंपाक करताना? बोलत चला, 1 तास, कमीत कमी 1 तास. हां, मग स्वयंपाक सुरू झाल्यापासून फक्त रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी असं जर तुम्ही 1 तास भजन केलं तर 5000 वेळेस नामस्मरण होतं. किती वेळेस? 5000 वेळेस. बरं, स्वयंपाक तुम्हाला 2 टाईमचा करावा लागतो, सकाळ आणि संध्याकाळ. मग बघा, सकाळचे 5000 आणि संध्याकाळचे 5000, पुरुष मंडळी किती झाले? 10,000. मग 10,000 नामस्मरणाचं पुण्य ज्यावेळेस त्या जेवणामध्ये जाईल त्यावेळेस ते जेवण राहणार नाही, तो प्रसाद होईल. आणि तो प्रसाद फक्त तुम्ही प्रेमानं तुमच्या नवऱ्याला खाऊ घाला. त्यानं जर नाही 2 महिन्यात दारू सोडली तर मी नारदाच्या गादीवरून सांगते, मी कीर्तन करायचं सोडून देईल. इतकी ताकद भगवंताच्या नामात आहे. आणि एवढं सांगून जर तुम्हाला कळत नसल तर महाराज म्हणतात, हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल,
मग दुसरा येईल, हे जरी नाही काल,
हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल,
हे जरी नाही काल, मग दुसरा येईल, हे जरी नाही काल.
सरते शेवटी बा काळ बांधून नेईल, सरते शेवटी बा काळ बांधून नेईल.
शेवटी बा, काळ बांधून नेईल, सरते शेवटी बा.
एका जनार्दनी आमचे काय बा जाईल, एका धनी आमचे काय बाजाईल.
आमचे
पिंगळा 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 महाद्वारी, बोलो बोली तो देखो पिंगळा महाद्वारी, बोलो
बोलो बोलो तो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोलो बोलो तो देखा पिंगळा महाद्वारी.
पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा,
पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा,
पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा,
पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा.
नको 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 घाल पिंगा ग, नको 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 घाल पिंगा,
नको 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 घाल पिंगा ग, नको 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 घाल पिंगा.
पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा, पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा,
पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा, पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा. दाताचं दातवन घ्या ग कोणी, दाताचं दातवन घ्या ग कोणी,
हरी बोल.
कुंकू घ्या कोणी काळामध्ये, कुंकू घ्या कोणी काळामध्ये, कुंकू घ्या कोणी काळामध्ये, कुंकू घ्या कोणी काळामध्ये, कुंकू घ्या कोणी काळामणी, कुंकू घ्या कोणी काळामणी, कुंकू घ्या कोणी काळामणी, कुंकू घ्या कोणी काळामणी.
हे जरी नाही काल जरी दुसरा येईल, हे जरी नाही काल सरत शेवटी बा काळ बांधून नेईल, सरत शेवटी बा. एका जनार्दनी आमचे काय बाजाईल, एका जनार्दनी आमचे काय बाजाईल. पिंगळा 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 महाद्वारी, बोले बोली तो देखो पिंगळा महाद्वारी. म्हणून जीवन जगत असताना साधू संतांच्या दिशेनं चला, कारण क्षणभंगुर जीवन की कलिका कल प्रात को खिली ना खिली. झोपणं जरी तुमच्या माझ्या हातात असलं तरी उठवणं त्या भगवंताच्या हातात आहे. म्हणून जीवन जगत असताना आवडीनं परमार्थ करा. मला सांगा, 18 वर्षाच्या वयामध्ये जेवढं आपण सुंदर दिसतो तेवढं 80 वर्षाच्या वयामध्ये आपलं सौंदर्य राहतं का हो? हां, 18 वर्षाच्या वयामध्ये 20 वेळेस आरशापाशी चक्कर मारणार, पण म्हातारपणी आपलं तोंड पाहावं वाटतं का? हां, महिला मंडळ पाहावं वाटतं का? खरं सांगू, मी तर कधी कधी कीर्तनातून विचार करत असते की मी म्हातारे झाल्यावर कशी दिसेल.
याला कितीही खाऊ घाला, काजू बदाम अक्रूर पिस्ता मनुके काही खा तरी जावं लागणार. चटणी भाकर जरी खाली तरी जावं लागणार. हां, आता फरक एवढा होईल की जास्त खाल्लं तर 4 माणसांच्या खांद्यावर जायच्या ऐवजी 8 माणसं लागतील, पण याच्या पुढं असं काही बदल होणार नाही. याच्यावर अनेक जण विचार मांडताय, पण प्रत्येकाचा विचार एकच आहे.